आपल्या पुण्याच्या ganesha उत्सवाला एक ऐतिहासिक परंपरेचं महत्त्व आहे. देशातच नाही तर जगभरामध्ये आपल्या ganesha उत्सवाला एक मान्यता आहे. मोठ्या संख्येने भाविक पुण्यामध्ये या काळामध्ये येतात आणि या उत्सवाचं, ganesha उत्सवाचा एक मानबिंदू म्हणून श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या उत्सवाकडे आपण पाहतो. आणि त्यामुळे आजही आपण पाहतो की पहिल्या दिवशी सुद्धा प्रचंड उत्साह आहे, प्रतिसाद आहे. आज या ठिकाणी हिमाचलमधल्या जटोली शिवमंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी केली आहे. लाखो दिव्यांची या ठिकाणी त्याच्यात व्यवस्था केलेली आहे, रोषणाई केलेली आहे. मला असं वाटतं की दरवर्षीप्रमाणे तीच परंपरा मंडळाने कायम राखली आहे. एक वेगळं आकर्षण, बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठीची एक वेगळी भावना निश्चितपणे लाखो लाखो भाविकांच्या मनामध्ये असते. ते यावर्षी निश्चितपणे पहिल्या दिवसापासून दिसतंय. त्यामुळे मंडळ केवळ ganesha उत्सवच नाही, पण एक सामाजिक आणि विधायक स्वरूपामध्ये सुद्धा वर्षभर काम करत असतं. म्हणजे मला माहिती आहे की या शहरातला नाही तर राज्यातला कुठलाही प्रकारचा रुग्ण आला तर त्याला रुग्णसेवा म्हणून त्याला मदत मिळणं, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे, वसतिगृह आहेत, शिष्यवृत्ती योजना आहे, अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाची मोठी परंपरा आहे आणि म्हणून आदर्श गणेशोत्सव म्हणून या मंडळाकडे आम्ही सगळेजण पाहतो. पुन्हा एकदा मंडळाला आणि सर्व पुणेकरांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.